हजारो किलोमीटरचा प्रवास करून पक्षी आपल्याकडे येतात आणि त्याच्यामध्ये ते रस्ता चुकत नाहीत. ते त्यांचे म्हणजे ठरलेल्या ठिकाणी बरोबर जाऊन पोचतात. तर हे जे आहे हे खूप गूढ आहे की पक्षी असे येतात कसे दरवर्षी. तर आपल्याकडे दरवर्षी हिवाळ्यामध्ये भरपूर पक्षी येतात. आपल्याकडे भारतामध्ये मोठे मोठे पक्ष्यांचे थांबे आहेत. त्याच्यामध्ये एक महाराष्ट्रामध्ये आपला भिगवणला आहे, त्याच्यानंतर राजस्थानमध्ये भरतपूरला आहे, ओरिसामध्ये चिल्का सरोवरला आहे, त्याच्यानंतर जामनगरला आहे. अशा प्रकारचे पक्षी सायबेरियातून, इंग्लंडवरून, युरोपमधून, वेगवेगळ्या कझाकिस्तानमधून आपल्याकडे येतात आणि मग आपले पाहुणे असतात ते ऍक्च्युली तीन महिने आपल्याकडे राहतात आणि परत जातात. तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी त्यांना खूप तयारी करायला लागते. पहिल्यांदा त्यांना त्यांच्या शरीरामध्ये स्नायूंचं प्रमाण वाढवायला लागतं, कारण एवढ्या लांबचा जो प्रवास आहे हा बरेच पक्षी थांबून थांबून करतात, बरेच पक्षी नॉनस्टॉप करतात. त्याच्यामुळे त्यांना इतक्या वेळ हवेत राहायचं याच्यासाठी शक्ती जास्त लागते, म्हणून ते स्नायूची वाढ करतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्रहताऱ्यांचा ते दिशादर्शकासारखा उपयोग करतात आणि म्हणून ते रस्ता चुकत नाहीत. आणि आकाशात जसे विमान मार्ग असतात तसे पक्ष्यांचे स्वतःचे मार्ग असतात, तर ते त्या मार्गानेच येतात आणि चंद्राचा आणि ताऱ्यांचा ते दिशादर्शक म्हणून उपयोग करतात, म्हणून ते बरोबर आहे त्या ठिकाणी पोचतात आणि अजिबात जागा चुकत नाहीत. मग होतं काय की आपण त्यांच्या ठिकाणी काही बिल्डिंग वगैरे उभी करून ठेवली तर मात्र त्यांची खूप गोंधळ होतो आणि त्यांना समजत नाही की आता इथे काय करायचंय. त्याच्यामुळे आपण बघतो ना मुंबईमध्ये पण हजारोच्या संख्येने फ्लेमिंगोज येतात दरवर्षी कच्छवरून. तर हे पक्षी स्थलांतर दरवर्षी होतं. सायबेरियावरून, माउंट मकालूवरून उडत उडत पट्टेरी राजहंस आपल्याकडे येतो, अगदी भिगवणला पण येतो. दरवर्षी हे खूप म्हणजे परदेशी पाहुणे आपल्याकडे येतात, गजबजाट करतात, भरपूर दिवस राहतात, आपल्याला एक अनोखा आनंद देऊन परत जातात.